तर मंडळी, आज पुष्पा आचऱ्याच्या बाजारात गेलेला इला खरा, पण आता बघा मोबाईल डवळताय बघा.
हा पर्स काढा होणार, पर्स काढा.
ह्या बाजारात येता उशीर करणार आज आमका.
होय राडभर.
मोबाईल घे.
हा घेतलंय. होय घेतोय.
चल.
रुमाल नाही दिलं मग.
तू बाजारात जायता ग धक्के. आज म्हणते कोणतरी या नवीन माणूस आणले या. तर पुष्पाताई, कसं वाटतंय तुम्हाला बऱ्याच दिवसांनी आचऱ्याच्या बाजारात बघून?
मस्त वाटतंय, भारी वाटतंय.
काय घेऊन काय आली आहेस?
मुळ्याची भाजी, लिंबा, शेंगे, सुपारे झाला.
पुष्पा किला बरीचशी सबस्क्रायबर, त्याची फॅन मंडळी त्याका आधी भेटली, पण त्याका एवढा कळाला ना की त्यांकाच गळ्यात भाजी मारूची. घे भाजी हवी, भाजी हवी काय सांग? 15 रुपये. शेंगे ना भाजी मुळ्याच्या ते 20 रुपये. गावठी पाटल्यावरच्या शकलाचे आहेत आमच्या. पुष्पाताईने सगळे शेंगे खपवलेले आहेत. तुझा आवाज जाणार हा? कोकिळाचो गेलो असतो एक पावट. गावठी लिंबा 20ला 5, 20ला 5. चुरून काय खपत नाही हा.
कलम ना कलम मी माझ्याकडे औषधी करून आहे. सलाम भारी, एकदम भारी.
कसं तो भाजी घ्या भाजी 10 रुपये जोडी. देव दोन. काय ते मुळे चांगले आहेत. लोक सगळ्यांकडे 20 जुडी होती, माझी स्वतःची होती, त्यामुळे मी 10 रुपयांनी कापून मोकळं झालो.
लॉस कोण
मी नाही येत लॉस, माझा काय नाही लॉस मध्ये.
म्हणून मराठी माणूस मागे राहलो
कसं का? अरे त्यांनी
सगळ्यांकडे. हो, सगळ्यांकडे 20 रुपये मुळ्याची भाजी होती. हा, याने ह्याची स्वतःची होती म्हणून यांना 10 रुपये निघले.
काय चुकलं माझा? बरोबर ना?
लॉस कोण?
नाही तर पाठी घेऊन जायचा बरोबर होता.
थांब रे, बँकेवाले होते ते सांगतले, थांब. लॉस हे बटाटे घे, 50ला 2 किलो बटाटे आज गरीबासाठी ऑफर.
हो
गरीब आहे तो थांबणार, श्रीमंत आहे तो जाणार. ये 50ला 2 किलो.
काय मेलं,
100ला 4 किलो कांदे.
कोण गरीब नाही राहुला. चल लवकर.
नाही खपली तर
भाजी एवढी पोजा भरलेलो हा, 2 पिशी ही एक तिसरी.
खप तरी भाजी. माझं काय पाहिजे, माझं पाहिजे.
मी एका ताई उतरणार आणि घरा घेणार तू ये. गो बाय, चल लवकर.
झाला झालं, ती होवडते निघते नाही.
आणि ही लिंबा घेऊन जातो का घराक? चार हवी ती काय ते लागतात तुमका ना.
ती बाजारात प्रेमा नको लिंबा. मी घेऊन तरी ते इकत.
त्याची पर्स ही बघ.
हा पर्स काढा होणार पर्स काढा.
ह्या बाजारात येता उशीर करणार आज आमका.
झाला माझा केस कसला.
पैसे घालते ठेवले.
रिकामी के का मग सुटे पैसे तुझ्याकडे खय.
होत माझ्या गपरे तुका हवे ते बघा तिथं आपला लागता सुटे पैशांचा.
हे ड्रायव्हर नाहीत म्हणून तू सुटलं.
काय झाला?
परत दाखवू दे का थोय भाजी घ्या भाजी घ्या करून देऊ.
एकतच ठेवतले.
पुन्हा झालं काय काय सांगतो तसं होतं त्याचं घेऊन.
फलकाईत.
पदर कोण मी
केस कशाक सोडलं?
बरोबर नाही रे ते बरोबर करूच.
छे.
ते काय नेते म्हणून सांगलास कोणी?
मी कोणी आम्ही सांगला नाही, तुम्हीच सांगला जा म्हणून.
हो. त्याचा इराण बरोबर होता.
होय रडबर.
मोबाईल घे.
हा घेतलंय. होय घेतोय.
चल.
रुमाल नाही दिलं मग.
तू बाजारात जायता ग धक्के. आज म्हणते कोणतरी या नवीन माणूस आणले या. केवढी जड आहे ती बघ.
घेतो ना गं सामान.
<laughs> घरी पिशी ना. अरे ठेव, माती लागा देऊ नको. बस लवकर.
अशी नको धरू.
आडवी टाक आडवी. हा शेंगे जर पडले तर तुका मार घातले.
नाही पडली.
तर चलो म्हणजे डायरेक्ट आचऱ्यात भेट.
बसले. युट्यूबच कसं तर दिसत नाही.
नेटवर्क नाही आहे जिओ.
जेवतो
<laughs> तर पुष्पाताई कसं वाटतंय तुम्हाला बऱ्याच दिवसांनी आचऱ्याच्या बाजारात बघून?
मस्त वाटतंय. भारी वाटतंय. तू घाबरे.
नाहीत तुका तुका खैसून कट मारून टाक.
ओके मार कट बरोबर चांगले होते.
मग काय घेऊन काय आली आहेस?
मळ्याची भाजी, लिंबा, शेंगे, सुपारे झाला.
पुष्पा किला बरेचसे सबस्क्रायबर त्याची फॅन मंडळी त्या कधी भेटली पण त्या एवढा कळाला ना की त्यांकाच गळ्यात भाजी मारूची.
घेऊ होई उगाची मारू.
नाही काकू घ्या, काकू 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 काका काका करूचा लागता.
जबरदस्ती कोणत्या
मारायची गळ्यात.
माका बाई
घे भाजी हवी, भाजी हवी काय सांग. 15 रुपये. शेंगे ना भाजी मुळ्याच्या ते 20 रुपये. गावठी पाटल्यावरच्या शकलाचे आहेत आमच्या. पुढल्यावरचे हिना घेतले हिचेर तिका घेतल्यान की नाही ते.
मुळ्याची कशी लावलं?
15 रुपये. किती हवी आहे ती सांग. होय.
मी ती आता येत आहे म्हणून सांगा ना भाजी थांबती घेत.
किती घेतलं? 50 देऊचे अजून. दोन देते.
10 रुपयानं.
हो.
15.
15 सांगलंय धान क चे. हो 15 सांगलंय मी.
15 चांगला.
ती पण तिका आता 15नच सांगलंय.
15 सांगलं म्हणून का 15 घेतला.
हो घेतले मी 20 कपवतोय. पिशी काय का हातात धरलं झोपत? ताई काय मोजताय काय? काहीतरी कर. तर बऱ्याच दिवसांनी आजी इलेली आहे. केळी आधी दोन खाऊन बघूया, खाऊन बघूया. किती आहेत? हा दी सगळेच घे. पुष्पाताईने सगळे शेंगे खपवलेले आहेत. किती आहेत? किती आहेत? 17.
केळी कशी लावलं?
तर मंडळी आज पुष्पा आचऱ्याच्या बाजारात गेलेला इला खरा, पण आता बघा मोबाईल डवळताय बघा. तर भाजी घेऊन पुष्पा इलेला सकाळपासून आलाव बघितलाच अशा मंडळी. आता तो हळूहळू बाजार भरता. सकाळी इला इला शेंगे आणि भाजी खपून टाकलाय. तुझा आवाज जाणार हा? कोकिळाचो गेलो असतो एक पावट. घे तिका हेंका जाम हवे का कशेच लिंबा घ्यावा लिंबा 20ला 5, 20ला 5. गावठी लिंबा, गावठी लिंबा.
कलम ना कलम मी माझ्याकडे औषधी करून आहे. कलम भारी, एकदम भारी.
कसं तो?
बाजारात गर्दी अफाट झालेली आहे. मुंबईत ना कधी इलं? कधीच हयच. गावठी लिंबा 20ला 5, 20ला 5. चुरून काय खपत नाही हा. तर मंडळी, अशा प्रकारे बघा पुष्पा बाजारात खाली फिराक गेला, मैत्रिणी बरोबर गेला. भाजी घ्या भाजी, 20ला 2. तर आता लिंबा रवलेली आहेत, मुळ्याचे दोनच जोडी रवलेले आहेत. 10 रुपये कपूचा, कारण की भाजी जवळजवळ जून होती लिली आणि मॉप होती घराकडे भाजी काढलेली, त्यामुळे 10 रुपये कपून टाकले सगळी बरीचशी. तो बोमटान बोमटान हैराण झालो. गावठी लिंबा 20ला 5. लिंबा लिंबा घ्या, लिंबा 20ला 5, गावठी लिंबू. लिंबा घ्या लिंबा. शे मेलय बोमटान बोमटान. भाजी घ्या भाजी, 10 रुपये जोडी. काय ते 10 रुपये. किती हवी? देव दोन. काय ते मुळे चांगले आहेत. किती हवी? घ्यावा चांगली त्या भाजी. हे बघा मोठे हवे हे बघ एवढेच. घे काकी. रामफळ कशी खातात विचारता. विचारले त्यांनी, पुरावा माझ्याकडे. रामफळ म्हणता कशी खातात. होय होय 25. 1 रुपये पण खाली करू नको म्हणून सांगले ना आमका. अरे तर मंडळी 2 पिशवी भाजी होती मुळ्याची, 10 रुपयान खपून टाकले. 5 होते त्याच्यातली एक गेली. भाजी घ्या 10 रुपये जोडी. मुळ्याची भाजी 10 रुपये. देव चे. पुष्पाताई तकडे लिंबाने सुपारी विकतात ते बघा. तर मंडळी पुष्पा तकडे लिंबा हरवली आहेत ती विकता. भाजी सगळी खपलेली आहे आणि मी बाजारात इलय कांदे बटाटे घेऊचे. अरे छत्री उडली. बाजार भरपूर भरता पण आचऱ्याचो आता बरंच.
मटर घ्या इकडे, 30 ला अर्धा, 1 किलो घ्या 50, 1 किलो घ्या 50, 1 किलो घ्या 50.
1 किलो आणि पाव किलो.
काय तर बरोबर हिशोब मार, इतका सांगतोय हिशोब बरोबर मार काय तो.
पाऊन किलो.
या कोबी फ्लावर स्वीट कॉर्न, कोबी फ्लावर स्वीट कॉर्न. वाले स्पेशल. हा बघा कॅमेरा घेऊन फिरतो.
हे सकाळच्यातले कांदे काय?
हा सकाळच्यातले कांदे, घरी न्यायचे कांदे आहे ते 50ला 2 किलो.
घरात ते नाही नाही, सकाळी सुके होते एकदम.
चला 2 किलो 50, 2 किलो 50.
हे सकाळी सुके होते. कसे ते कांदे?
काय आम्ही ताजे होतो, आता जरा नरम झालो आहे.
तो दिसता सकाळचं चेरवणे आता
हा ऐसे आहे भैया,
असो का नरम नरम.
नरम बे थंडावलो थंडी, बहुत थंडी पडली.
मिरची लवकर लावलं कानाक त्यामुळे तसा आता.
तर काय,
हे कसा
चला 100ला 4 किलो.
काय कांदे?
चला कांदे घ्यायचे 100ला 4 किलो. हा टमाटो 40 रुपये घे मावशी. चला 60 रुपये किलो, 60. टमाटो 40.
देव देव त्यांका तांबाटे 40 आमका लयच महाग सांगता ह्यो. नाही तर का दररोजच्या गिरायकांका महाग सांगतात.
तर ह्याला कॅमेऱ्यामध्ये घ्या.
सर कॅमेऱ्यात असतात हो.
असतात का?
मग
गुरु कांबळे यांचं नाव.
पण एवढ्या बाजारात एकाच कानाक मिरची आहे. आयफोन हे हो हेडफोन. हा
50 रुपये पाव. कानात मिरची लावणार जगात गावातून आहे, दाखवत काय जाऊन बसलो
जगात काय गावती तुझी बघून आता किती जणांनी लावले ना सर.
जाऊ द्या, दोन हा दाखव माका, आता कोण दाखव माका. बरोबर बोला सांगले ते का ना, कानात मिरची लावणार जगात दाखवून दाखव.
किती रुपये? हा बोल. हा.
कांदे माझे त्यांच्या काकाकडे काय ठेवलं असं काय करतं त्या मनानच कळाला ना.
सांग ना आता गडबडीत जायचं, जाऊ सगळं कांदे. ए गुरु इकडे ह्याला जरा सांग ये.
टोमॅटो कसे म्हटलं?
40 रुपये.
अरे हो मध्ये मध्ये गायब होता रे.
चला कांदे बटाटे टमाटे स्पेशल आले टमाटो.
अर्धा दे.
महाग केल्याने हो तिसान देतात तर मी आणता घेतलं
किती लाख?
टोमॅटोची रोपा लावायची ना भाजी.
चला या इकडे टमाटो.
नाही होते मरतात रोग लागतात एका.
मी लावलंय बघूया.
चला गरीबासाठी ऑफर आहे बोल.
कशी एक दोन लावलास ना.
चला टमाटे, टमाटे 100ला 4. तुझ्या तो कॅमेरा घेऊन नका फिरायचा नका.
उगीच ना एवढी सगळी मुळ्याची भाजी खपवलं सकाळपासून.
बरोबर आहे. तू कशा मराठी शाळेत होता की इंग्लिश मिडियमला?
उर्दू शाळेत म्हणून सांग.
उर्दू बरोबर सांगितलं मी. लोक सगळ्यांकडे विसान जुडी होती, माझी स्वतःची होती, त्यामुळे मी 10 रुपयांनी खपून मोकळं झालो.
कसली? लॉस कोण?
मी नाही येत लॉस, माझा काय नाही लॉस मध्ये.
अरे म्हणून मराठी माणूस मागे राहिलो.
कसं का? अरे त्यांनी
सगळ्यांकडे हो, सगळ्यांकडे 20 रुपये मुळ्याची भाजी होती. हा, याने याची स्वतःची होती म्हणून यांना 10 रुपये निघले.
काय चुकलं माझा? बरोबर ना, नाही तर पाठी घेऊन जायचा बरोबर होता.
लॉस कोण? थांब रे, बँकेवाले होते ते सांगतले, थांब. लॉस कोण?
हो होय काका, बँकेत आहात?
हा, लॉस कोण? लॉस कोण?
माझा नाही ज्याचा
ए, टोमॅटो कसे?
नाही नाही,
जास्त विकूक परवडणार नाही.
आता मुळ्याची भाजी प्रत्येक जण आपलीच पिकवता.
नाही रे बाबा, ते विकत घेऊन विकत होते.
नाही नाही, आमका त्या विषय नाही. लॉस कोण तो होयो.
तरी पण सर्वांनी खाल्ली टाकून द्यायचे, खाल्लेलं बरी ना.
तो कोण असा नाही.
100 4 किलो.
अरे माझ्याकडे देतात टाकून देव.
होय की ना?
मी नेलंय त्या दिवशी ढोरांका टाकू.
टमाटे 40 रुपये किलो,
चौताळली आजी.
50क 2 किलो, 50क 2 किलो.
तुका किती कवे तेवढे घेऊन जा काय ते.
पण आमचे मुद्दे काय, लॉस कोण?
लॉस नाही. आता नाही म्हटलं ते खपली नाही तर टाकून देऊ बाई. त्याच्यापेक्षा लोकांच्या मुखात लागली ना, पुन्हा पडला पदरावर. काय हो?
बरोबर आहे तुमचा. समजा हे 40चे टमाटे बरोबर तकडे तिसान विकूक सुरुवात केलाय, मग काय करतलो तू सांग?
पुढे पैसो जास्त तो इकतो.
तू विकणार नाही मग तो खराब झालो. मग
आता नाही आता तू आता माका 60 वर्ष बहिणा जगतलो, त्याच्यातले 30 वर्ष खराब गेले म्हणून का 30व्या वर्षी मरतलो काय तो?
चांगले चांगले काढ, चांगले चांगले. आईच्या गावात.
सांग माका, पुढचे 30 काय करूया मग? बोल.
मग केव्हा केव्हा कशाक ते 10 रुपयाने लावतास मग वाटे?
तेव्हाच तेव्हा असतं रे, आजचा दिवस वेगळो, तेव्हाच तेव्हा.
मग 1 किलो दे.
वयाच्या 18व्या वर्षापासून तुका आई बाबा काय सांगते ते ऐका बरं.
मी अजून पण ऐक नको एवढा पुढचा चांगलं तर हे चल.
18 नंतर ऐकत नाही. साखर काय सर या बाई टाकलं
तुमका उन्हात ठेवल्या, आपण सावळेक राहिलो.
100ला 4 किलो, 100ला 4 किलो टाकतो रे. हे बटाटे घे, 50ला 2 किलो बटाटे आज गरीबासाठी ऑफर. गरीब आहे तो थांबणार, श्रीमंत आहे तो जाणार. ये 50ला 2 किलो.
काय मेलस,
100ला 4 किलो कांदे,
कोण गरीब नाही राहुला.
कांदे बटाटे 100ला 4 किलो.
हो खोला आणि पहिला दाखवक नाही होते का, खराब असला तर चान्स पडा उलट. मग कळिंगण पडला. अगर होय अगरबत्ती वाली गेली ती बघा. काय हा ह्या सामान हा याच याच. अगं टेबल नेलंच म्हणून गोंधळ किती झालो. हे भाजी शोधत.
सॉरी काका.
त्या बघ कलिंगड फुटला. त्या बघ टेबल नेवचा नाही तुका.
ते पाहिजे आता मी नाही.
गो माका नाही माहितीये का त्या. जा जा जा. मी नव्हतं हयच होता हयच होता. मी आयच्या घरा ठेवीन नाही जा.
मारू कशी बस जेवते नाही परत टेबल तुका.
मी दोन आणि नसली जाऊन
हा जा घेऊन ये.
जा तू.
होय, केळी कोणती गो?
गो केळी.
माझी नाही आणि मग माहिती पण नाही कोणची.
तर मंडळी अशा प्रकारे बाजार झालेलो आहे. बाजार अजून मग वेळा पुष्पाक जाऊचा घराकडे. हा त्यामुळे आणि संध्याकाळी आमची भाजी बिजी पेरूची आहे सगळी आव्हान बिवान मिरचीचा घेतलेला तर लावचा. त्यामुळे आता घरात शेंग्याची जुडी आणि मुळ्याची भाजी सगळी संपलेली आणि लिंबा थोडीशी काय नाही करत. तर मंडळी चला अशा प्रकारे इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.
हे बटाटे घे 50 ला 2 किलो बटाटे आज. गरीबासाठी ऑफर. गरीब आहे तो थांबना, श्रीमंत आहे तो जाना. कलम ना कलम मी माझ्याकडे औषधी करून आहे. सलाम भारी, एकदम भारी.
कसं तो?